रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तरी सुंदर असे शंकराचं भजन आहे. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव जटातून वाहे गंगेची धार. शिव जटातून वाहे गंगेची धार. कंठी शोभे छान नागाचा हार. कंठी शोभे छान नागाचा हार. साधा भोळा हा शिव सावळा, साधा भोळा हा शिव सावळा, कसा मनात ठसतो ग, कसा मनात ठसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात बसतो. मनात ठसतो माझ्या हृदयात बसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात बसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावर चंद्र चमके रुबाब मोठा. शिवाच्या माझ्या लांब लांब जटा, माथ्यावर चंद्र चमके रुबाब मोठा. शिव दयाळू हा कनवाळू, शिव दयाळू हा कनवाळू, कसा गालात हसतो, गालात हसतो माझ्या हृदयात वसतो. गालात हसतो माझ्या हृदयात वसतो. गालात हसतो माझ्या हृदयात वसतो.
गला रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. हाती शोभे त्रिशूल सुंदर, अंगी भस्म शोभे व्याघ्रांबर. हाती शोभे त्रिशूल सुंदर, अंगी भस्म शोभे व्याघ्रांबर. नंद्याची स्वारी करी त्रिपुरारी, नंद्याची स्वारी करी त्रिपुरारी, कसा ऐटीत बसतो, ऐटीत बसतो माझ्या हृदयात वसतो. ऐटीत बसतो माझ्या हृदयात वसतो. ऐटीत बसतो माझ्या हृदयात वसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. रानात वनात धरती गगनात शिव माझा दिसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. शिव माझा दिसतो माझ्या हृदयात वसतो. माझ्या हृदयात वसतो. धन्यवाद.